तर टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला माहितीच पडले असेल आज आपण कुठे जाणार आहोत. हा प्लॅन आपला पूर्णपणे अनप्लान्ड होता. तर आज ब्लॉग बनवायला आपण जात होतो चिपळूणमधील मिरजोळी गावातील श्रीदेवी महालक्ष्मी साळूबाई मंदिरामध्ये. तर मित्रांनो, आपण आता चालू करणार ड्रोन सिरीज, म्हणजेच आपण आता करणार आहोत कोकणातल्या सर्व मंदिरांची व्हिडिओग्राफी. तर तुम्हाला तुमच्या गावातील असलेल्या मंदिरांची व्हिडिओग्राफी करायची असेल तर इथे दिलेल्या दोन IDवर त्यांना विचारू शकता. तर ठीक आहे गाईज, एन्जॉय the video.
Finally आपण पोचलो आहोत महालक्ष्मी साळूबाई मंदिरामध्ये. हे मंदिर कुठे पडतं आपल्या चिपळूणमध्ये? मिरजोळी या गावामध्ये आहे. आणि इथं आजचा दिवस तरी शांतता आहे, नाहीतर गर्दी खूप असते जत्रा वगैरेमध्ये.
म्हटले जाते की पूर्वी हे देवस्थान गावच्या लोकवस्तीच्या भागात होते, पण नंतर हे मंदिर मिरजोळी माळरान म्हणजेच डोंगराळ माळरान भागात हे मंदिर हलवण्यात आले. त्यावेळी तिथे जाण्यासाठी फक्त अवघड पायवाट होती. आता मात्र मंदिरापर्यंत अगदी छान डांबरी रस्ता आहे. इथे दोन देवींचे मंदिर आहेत. एक म्हणजे श्रीदेवी महालक्ष्मी आणि दुसरी देवी साळूबाई. या दोन्ही बहिणी मानल्या जातात आणि दोन्हींची वेगवेगळी मंदिरे आहेत. या देवींची शक्ती आणि दरारा खूप मानला जातो. मंदिर डोंगरावर जंगलासारख्या शांत भागात आहे, त्यामुळे हा डोंगर महालक्ष्मी डोंगर म्हणून सुद्धा ओळखला जातो. जुनी पायवाट वापरली तर मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी 7 छोट्या मोठ्या टेकड्या ओलांडाव्या लागतात. तर अजून तुमच्याकडे ह्या मंदिराविषयी काही माहिती असेल तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा.